नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आत्ताच वडकीचं मैदान पार पडलं. या मैदानात एक अनाऊन्समेंट करण्यात आलं की कराड तालुक्यामध्ये भव्य दिव्य असं सर्वात मोठ्या रकमेचं मैदान पार पडते. त्याच मैदानाबद्दलचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. मित्रांनो, आमदार केसरी असं या मैदानाचं नाव आहे आणि हे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान ठरणार आहे मित्रांनो. आणि हे ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान असणार आहे. तर हे मैदान जे आहे ते गुरुवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचं ठिकाण जे आहे, स्पर्धेचं ठिकाण जे आहे ते मौजे वडगाव, अ, तालुका कराड, अ, जिल्हा सातारा हे असणार आहे मित्रांनो. या मैदानाची नोंद जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे आणि मैदानाचे लॉट्स जे आहेत म्हणजे गट ते पंधरा तारखेला काढले जाणार आहेत, म्हणजे बुधवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी काढले जाणार आहेत. या मैदानाची प्रवेश फी तसं बघायला गेलं तर भरपूर कमी आहे मित्रांनो. त्याचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पाच लाख आहे आणि प्रवेश फी जर बघितली तर तीन हजार रुपये इतकी मित्रांनो आहे. म्हणजे बक्षिसाच्या मानानं जर बघायला गेलं तर प्रवेश फी कमी आहे. या मैदानाची बक्षिसं बघूया मित्रांनो. या मैदानाला प्रथम क्रमांकाला पाच लाख रुपये इतकं बक्षीस आहे व गदा देखील आहे मित्रांनो. त्यानंतर द्वितीय क्रमांकाला तीन लाख रुपये व ढाल आहे. त्या तृतीय क्रमांकाला एक लाख रुपये व ढाल आहे. चतुर्थ क्रमांक ऐंशी हजार रुपये व ढाल आहे. पंचम क्रमांकाला पन्नास हजार रुपये व ढाल. त्यानंतर सहाव्या क्रमांकासाठी एक्केचाळीस हजार रुपये व ढाल आहे. सातवा क्रमांक तीस हजार रुपये व ढाल अशी बक्षिसाचं स्वरूप आहे मित्रांनो. त्यानंतर सेमी सेमीफायनलमध्ये देखील दोन नंबरला उतरणाऱ्या गाडीला योग्य ते बक्षीस दिलं जाणार आहे या मैदानामध्ये. तसेच या मैदानाचे समालोचक सुनील मोरे सर आहेत, रणजित बनसोडे सर, किरण भिसे आणि बबलू देसाई हे चार समालोचक असणार आहे. झेंडापंच हे धनवडे बापू, स सलीम मुलाने आणि सोमनाथ जगदाळे हे असणार आहेत. लाईव्ह आपल्याला P three live या चॅनलवरती आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. हे मैदान जे आहे ते शासनाच्या नियमानुसार होणार आहे. सर्व गट, सेमीफायनल आणि फायनल हे चिठ्ठी टाकून होणार आहेत. तर मित्रांनो, जबरदस्त असं आयोजन आणि नियोजन आपल्याला येत्या सोळा जानेवारीला या मैदानाचं पाहायला मिळणार आहे. तर ही होती महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेच्या मैदानाची अपडेट्स. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.